नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी बातमी. नक्कीच ती आनंदाची आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचे नाही. पहा मित्रांनो, अगदीच 10वी 12वी पासआउट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. खूप मोठी जाहिरात आपल्यासमोर प्रसिद्ध झालेली आहे. सीमा सुरक्षा बल, ज्याला आपण बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSF, याची भरती 2025 नुकतीच एक आपल्याकडे नुकतीच त्याचं नोटिफिकेशन उपलब्ध झालेलं आहे आणि पुढे जी काही अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख असेल, अंतिम तारीख असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायच्या आहेत. Head constable RO and RM या पदाच्या असणाऱ्या या पदभरतीच्या जाहिराती, ज्यामध्ये 10वी व 12वी विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत पगार किती असेल, त्यानंतर अर्हता कोणती अपेक्षित आहे, वयोमर्यादा असेल, परीक्षा पद्धती असेल, आरक्षणासंदर्भात असेल किंवा जो अभ्यासक्रम असेल, या संपूर्ण डिटेल गोष्टीविषयी आपण अभ्यास किंवा चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. पुन्हा एकदा आवाहन करतोय, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलोय तुमच्यासाठी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक गोष्ट त्यातल्या बारकाईने अभ्यास करूयात, बारकाईने पाहूयात. काय म्हटलं नाही, name the post BSF Head Constable RO and RM Recruitment online form 2024 for 1121, 1121 post आहेत. साधारणतः ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 13 ऑगस्ट 2025 दिसतंय. Border Security Force BSF has release official notification of online application form for the post Head Constable Radio Operator and Head Constable Radio Mechanic Recruitment 2025 for 1121 post, online apply start. सगळ्यात महत्वाचं आहे तारीख कधी स्टार्ट होणार आहे, 24 ऑगस्ट 2025. तोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी. And application last date September 23, 23 September 2025 याच्यापर्यंत आपल्याला ही फॉर्म सबमिट करण्याची तारीख असेल. All eligible and interested candidate can be read full notification. आता फुल नोटिफिकेशन आपल्याला रीड करायचे, प्रत्येक गोष्टी यामधून जाणून घ्यायची आहे. काय म्हटलंय, Border Security Force BSF Head Constable RO and RM Recruitment यामध्ये आपल्याला ऍप्लिकेशन फी दिसते. जनरल, EWS, OBC साठी 100 रुपये आहे. ST ST साठी अगदी विना शुल्क आहे. ऑल कॅटेगरी फिमेलसाठी, म्हणजे कुठल्याही कॅटेगरीमधल्या महिला वर्गांसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात येणार नाही. पेमेंट अगदी दिलेलं आहे, pay free through the credit card, debit card, net banking, free mode only. Important date सांगितल्यात तुम्हाला, 24 तारखेला प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल. 23 तारखेपर्यंत अर्ज प्रक्रिया आहे. लास्ट डे पेमेंटची सुद्धा तीच आहे आणि बाकीची एक्झाम डेट असेल किंवा ॲडमिट कार्ड जे असेल त्याच्या संदर्भामध्ये त्या आपल्याला वेबसाईटवरती सगळ्या गोष्टी वेळोवेळी आपल्याला त्याची माहिती देण्यात येईल. एज लिमिटेड, सर्वात महत्त्वाचा मुद्दा की कोणते विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतात किंवा ही भरती प्रक्रियेला समाविष्ट होऊ शकतात. एज लिमिटेड मिनिमम, आता 10वीचे विद्यार्थी म्हणल्यानंतर पासआउट झालेले साधारणतः 18 वर्ष, मॅक्झिमम 25 वर्ष. कुणासाठी? जनरल कॅटेगरीसाठी 28 वर्ष, OBC साठी आणि 30 वर्ष SC ST साठी. आता हे read the notification for age relaxation. Age relaxation विषयीचं नोटिफिकेशन आपण पुढे मी तुम्हाला पूर्णतः आलेली जाहिरात त्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. BSF HO आता ही पोस्ट यामध्ये क्रायटेरिया एलिजिबल, या वेगवेगळ्या दोन पोस्टसाठी कोण एलिजिबल होऊ शकतं. हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटरसाठी ॲटलिस्ट 10th pass, 10वी पास असणं अपेक्षित आहे, or equivalent and 2 years ITI in radio. रेडिओमध्ये ITI करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ऑप्शन आहे तिथं. And television, electronics, computer operator, programming assistant, data preparation etcetera, or 12th equivalent with physics, chemistry and mathematics. याच्या पदाची सुद्धा जर 12वी झाली असेल आणि तुम्ही जर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स म्हणजे विज्ञान शाखेमधून केली असेल तर नक्की तिथेही तुम्हाला संधी उपलब्ध होणार आहे. हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिकसाठी बघा 10th pass or equivalent 2 years, अगदी तीच आहे आणि ज्यामध्ये 12th pass or equivalent with physics, chemistry and mathematics, same आपल्याला क्रायटेरिया दिसतोय. म्हणजे नक्कीच आपल्या दृष्टीने खूप सारे विद्यार्थी असणारे त्यांच्यासाठी ही संधी उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर आपल्याला जी वॅकन्सी दिसते डिटेल्स, टोटल वॅकन्सीमध्ये बघा हेड कॉन्स्टेबल RO आणि हेड कॉन्स्टेबल RM मध्ये जर डिस्ट्रीब्युशन बघितलं त्यामध्ये जो आपण ओपन कॅन्डिडेटसाठी 272 64 340 टोटल, EWS साठी 59 16 75, OBC साठी 350 82 432, SC candidate 127 28 155, ST 98 21 119 आणि टोटल 910 211 1121 पदं आहेत, ज्यामध्ये मेल आणि फिमेलची जी असणारी फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजे तुमची जी काही शारीरिक चाचणी जी होईल, ज्यामध्ये मेलसाठी हाईट असणारे OBC असू द्यात, ओपन असू द्या, EWS SC असू द्यात, किती आहे हाईट 168 आणि ST साठी 162.5 सेंटीमीटर, चेस्ट सांगितली आहे 80 ते 85 सेंटीमीटर आणि ST साठी 76 ते 81 सेंटीमीटर. पुढं फिमेलसाठी फक्त हाईट क्रायटेरिया आहे ज्यामध्ये 157 इतर आणि फक्त ST आणि SC साठी 154. म्हणजे या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. खूप महत्त्वाची माहिती आहे, विद्यार्थ्यांनी ही जाणून घेणं खूप गरजेचं आहे. पुढे ज्यामध्ये जी टेस्ट होईल रनिंगची असू द्यात, लॉंग जम्प, हाय जम्प या संदर्भामध्ये दिलेला आहे. रनिंगची दिलेला आहे 1.6 किलोमीटर इन 6.5 मिनिट, 6.5 मिनिटामध्ये साधारणतः 1.6 किलोमीटर मेलसाठी आणि फिमेलसाठी 800 metre in 4 minute. Long jump 3.6 metre in 3 chance आणि 9 feet in 3 chance for female. High jump 1.2 metre in 3 chance, 3 feet in 3 chance. आता मेडिकल, आता हे सगळे झालं तुमचं ग्राउंड. आता तुमचं वैद्यकीय तपासणीमध्ये minimum distance visible should be 6 into 6 and 6 into 9 both eyes with wearing glasses must pass high grade colour vision. म्हणजे तुमची रंगांध टेस्ट वगैरे बाकी सगळ्या तुम्हाला मेडिकल संदर्भामध्ये लक्षात येईल. पुढे ज्यावेळेस तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर प्रत्यक्षात मेडिकलच्या वेळेस तुम्हाला त्या गोष्टी कळून जातील. त्यानंतर BSF SC RO RM recruitment 2025 exam pattern. आता एक्झाम कशा पद्धतीने असणार आहे, सर्वात महत्त्वाचं आपल्याला या गोष्टीमध्ये टाइम ड्युरेशन 2 आवर, 2 तासाचं. निगेटिव्ह मार्किंग आहे 0.25 मार्क 1/8 म्हणजे 1/8 पद्धतीने. Qualified marking general OBC EWS 38% qualifying असणं अपेक्षित आहे. म्हणजे ही पास झाल्यानंतर साधारणतः तुम्हाला ग्राउंडवरती तयारी करण्यात म्हणजे ग्राउंडच्या बाबतीत तयारी करता येईल. SC ST असेल 33%, CA असेल 20%. एक्झाम पॅटर्न काय आहे? फिजिकलसाठी 40 क्वेश्चन 80 मार्क, मॅथमॅटिक्सचे 20 क्वेश्चन 40 मार्क, केमिस्ट्रीचे 20 क्वेश्चन 40 मार्क, इंग्लिश आणि GKचे 20 प्रश्न 40 मार्क, टोटल 100 प्रश्न 100 मार्कांसाठी. त्यानंतर नोट दिलेली आहे, नोट वाचून घेऊयात. Physics, chemistry and mathematics will be based on 10+2 intermediate level and the GK section cover current affairs असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी, जनरल सायन्स. ओके, पुढे आता पे स्केल मोड. आता साधारणतः पगार किती असणार आहे? 25,500 ते 81,100 ॲज पर सेवन्थ म्हणजे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे. Mode of selection of the basis of stage. First stage काय म्हणजे कशा पद्धतीने प्रक्रिया असेल? पहिली स्टेज असेल रिटन एक्झाम, त्यानंतर सेकंड स्टेज म्हणजे PST, PET, documentation, descriptive test आणि लास्ट स्टेज काय आहे? मेडिकल. आता यासाठी तुम्हाला ही वेबसाईट महत्वाची आहे, http bsf.government.in, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण सगळी माहिती आहे, तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना यातून संधी उपलब्ध. आता आपल्याला ॲक्च्युअलमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आपण प्रत्यक्षात पाहून घेऊयात. आता सगळ्या गोष्टी मी अगोदरच नमूद केलेल्या आहेत, कारण आपल्याला माहिती आहे क्लॅरिटी जरा पिक्चरची कमी आहे, जशी जाहिरातीची आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आत्ताच बघा, सगळ्या गोष्टी आपण अगोदरच पाहिलेल्या आहेत.
ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. बघा, साधारणतः आपण सगळ्या गोष्टी यातून अभ्यासल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. ठीक आहे, चला, विद्यार्थी दृष्टिकोनातून नक्कीच एक आनंदाची बातमी आहे. तयारीला लागणं गरजेचं आहे. त्या काही कालखंडामध्ये नुकतीच अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल. तिथून पुढे तुमच्यासाठी महत्त्वाचे का दिवस असतील, परीक्षेसंदर्भात असतील किंवा इतर ज्या काही फिजिकल टेस्ट, तयारीला लागा विद्यार्थी मित्रांनो. नुकतीच एक सुवर्ण संधी उपलब्ध आली आपल्या या संरक्षण यंत्रणेमध्ये, सुरक्षा आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याची एक नक्कीच एक सुवर्ण संधी आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, नक्कीच तुम्हाला एक मोठी संधी उपलब्ध आहे. चला, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटेन अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take.